नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद खुर्दवाडी येथे ब्रह्मलीन संत श्री सोमेश्वरगिरी महाराज यांच्या पाचवे पुण्यस्मरण गुरुवारी विविध कार्यक्रमाने संपन्न झाले. ब्रह्मलीन संत श्री पूर्णगिरी महाराज यांचे शिष्य ब्रह्मलीन संत श्री सोमेश्वरगिरी महाराज यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवार रोजी त्यांच्या समाधीस्थळी सकाळी साडेपाच ते साडेसहा या वेळेमध्ये नित्य नियम विधी पार पडले. त्यानंतर नऊ ते अकरा समाधीचा अभिषेक तर अकरा ते एक संपूर्ण गावातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी सोहळ्यानिमित्त महिलांनी सडा रांगोळी काढून स्वागत केलंय. यानंतर दुपारी एक ते तीन या काळामध्ये रामायणाचार्य हरिभक्त पारायण बाळू महाराज डोंगरगाव यांचं कीर्तन पार पडलं. या कीर्तन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने साधू संतांची उपस्थिती होती. दुपारी तीन नंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने या महाप्रसादाचा लाभ घेतला. तर या महाप्रसादाने या पुण्यतिथी सोहळ्याची सांगता करण्यात आली. PJ Marathi news साठी प्रतिनिधी जगदीश बलांडे सह प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.